आता आपण रुबी हॉल मेट्रो स्थानकावरती उभे आहोत. आज सकाळी साडेदहा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते या मेट्रो स्थानकाचं आणि या मेट्रोचं जे अनावरण जे आहे ते झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. रुबी हॉल ते रामवाडी असा या मेट्रोचा टप्पा आहे. आता ही या मेट्रोमध्ये काही नागरिक गेले होते, आपण त्यांच्याशी चर्चा करूया, त्यांच्याबरोबर संवाद साधूया आणि त्यांच्या या मेट्रो बाबतच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या देखील आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, कसं वाटतंय मेट्रोत बसून?
मस्त.
आता थोड्याच वेळापूर्वी याचं अनावरण झालं.
आता प्रॉब्लेम संपूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला या पुणे शहराचा. काय वाटतं नेते बघा.
दादा, कसं वाटतंय? तुम्ही आताच रामवाडीपर्यंत जाऊन आलेला आहात, नवीन मेट्रो चालू झालेली आहे, कसं वाटतंय?
अतिशय अतिशय अ, पुणेकरांच्या दृष्टीने चांगला उपक्रम आहे. मुळामध्ये सगळ्या पुणेकरांनी या मेट्रोमध्ये प्रवास केला पाहिजे आणि रस्त्यावरती ट्रॅफिक कमी केलं पाहिजे की त्याचा हा उपयोग होणार आहे आपल्याला. ही सगळ्यात महत्वाची बाब आहे आणि सगळ्यांना सोयीचं आहे आणि त्या निमित्ताने थोडं चालणं पण होईल लोकांचं. मग जो चालण्याचा व्यायाम होत नाही तो सुद्धा या निमित्ताने होईल.
तुम्ही आत्ताच मेट्रोत बसून आलेला आहात, कसं वाटतंय, काय प्रतिक्रिया आहे?
आज पुणे शहर असेल, देशातील सगळी महत्वाची शहरं असतील, त्याच्यातली अनेक मेट्रोंचं उद्घाटन आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते नुकतंच पार पडलं. आज संपूर्ण पुणे शहरात मेट्रोचं एक जाळं मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आता तयार होत आहे. आणि आज आपण बघितलं तर पुणे शहर हे विकासाचं जे आता विद्येचं माहेरघर होतं, आय टीचं हब होतं, परंतु आता हे आता विकासाचं माहेरघर झालेलं आहे. संपूर्ण पुणे हा विकसित होत आहे आणि हे होत असताना मेट्रोची खूप आवश्यकता होती, कारण तर ट्रॅफिकमध्ये तास तास दीड दीड तास हा टू व्हीलर फोर व्हीलरवर लागायचे. आज त्यामुळे ह्या मेट्रोच्या र- र- रुबी ते रामवाडी हा प्रवास फक्त सात ते आठ मिनिटात होत आहे. आणि ह्या सगळ्या विकसित जो दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत केंद्रामध्ये जे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकार आहे, त्या सरकारने आज सगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंड मोठा विकास केलेला आहे. हे न- दळणवळणाची साधनं असो, सार्वजनिक ठिकाणी शहरामध्ये मेट्रोचं नेटवर्क असो, पोल्युशन फ्रीच्या बसेस असो, आज त्याचबरोबर आर्थिक महासत्तेच्या दिशेने जात असताना आज पाचव्या क्रमांकाची आर्थिक सत्ता झाली. ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्य देणं, स- स- तळागाळातील सामान्य जनतेपासून जगातला देशाला जगातील शक्तिशाली देश करण्यापर्यंत मोदींच्या नेतृत्वाखाली आज काम होत आहे. मोदी हे तो मुमकिन है, मोदी ही विकासाची गॅरंटी आहे आणि मोदी हा एकशे चाळीस कोटीचा परिवार हा बरोबर घेऊन देशाचा विकास करत आहे.
जर का आपण बघितलं तर मग अशा प्रकारे आतनं ही मेट्रो दिसते आणि इथं वेगवेगळे सूचना फलक जे आहेत, दारा संदर्भातले असतील किंवा इतर गोष्टी संदर्भातले सूचना फलक जे आहेत, तिकीट वगैरे संदर्भातले, ते देखील इथं लावलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आणि त्यासोबतच चार्जिंगला देखील एक पोर्ट इथं दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथं अगदी सोयीस्कररित्या बघायला गेलं तर मग एकदम व्यवस्थित अशी छान अशी मेट्रो आपल्याला बाहेरनं आणि आतनं सजवलेली देखील पाहायला मिळते. हे जे फलक आहेत याच फलकांवरती कुठलं स्टेशन कधी येणार आणि कुठल्या बाजूने दार उघडणार हे जे देखील आपल्याला माहिती जी आहे ती दिलेली पाहायला मिळते. आता तुम्ही जसं की पाहू शकता एरंडवणा, बंड गार्डन, रुबी हॉल. आता आपण रुबी हॉल क्लिनिक स्टेशन वरती उभे आहोत म्हणून इथं हा जो डॉट आहे तो चमकताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि लवकरात लवकर पुणेकरांना ह्या मेट्रो मधनं फिरता यावं अशा प्रकारचीच प्रतिक्रिया पुणेकर आपल्याला देताना पाहायला मिळते.